THE NEWS LINE, अचूक, वेधक.
आणि आपण कृष्णा हॉस्पिटलपेक्षा पण कृष्णा हॉस्पिटलमध्ये फक्त पक्षाच्या माणसाला बेड मिळत होता, पण
वारुंजी जिल्हा परिषद गटात काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रॅली काढत तिन्ही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या रॅलीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तसेच कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नामदेवराव पाटील उपस्थित होते. वारुंजी जिल्हा परिषद गटासाठी सुनंदा नामदेव पाटील, वारुंजी पंचायत समिती गणासाठी रवींद्र बडेकर आणि कोयना वसाहत पंचायत समिती गणासाठी श्रीकांत पाटील यांनी अर्ज दाखल केले. ढोलताशे घोषणांमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण होते. या शक्ती प्रदर्शनामुळे निवडणुकीतील काँग्रेसने आपली ताकद दाखवून दिल्याची चर्चा सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सामोल टकलेसह सुहास कांबे, THE NEWS LINE, Karad.
5 February रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण वारुंजी जिल्हा परिषद गटातून माझ्या पत्नी सौ सुनंदा नामदेव पाटील यांची जिल्हा परिषदसाठी तसेच वारुंजी पंचायत समिती गणातून रवींद्र बडेकर मुंडे तसेच कोयना वसाहत पंचायत समिती गणातून श्रीकांत पाटील यांची उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेले आहेत. आपण काँग्रेस पक्षाच्या माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. गेल्या 2 टर्म बाबा मुख्यमंत्री असल्यापासून आपण या वारुंजी जिल्हा परिषद गटामध्ये सलग 2 वेळेला आपली सत्ता जिल्हा परिषदमध्ये राहिलेली आहे. विद्यार्थी चोरडे पहिला निवडून आल्या होत्या, त्याच्यानंतर गलांडे मॅडम आणि गलांडे मॅडमच्या बरोबर मी वारुंजी गणामध्ये पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे. आणि वारुंजी गणामध्ये पंचायत समिती सदस्य काम करत असताना मी जे आपल्या शासकीय योजना ज्या असतील त्या प्रभावीपणे राबवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी कसा खेचून आणण्याचं काम मी केलेलं आहे. माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या माध्यमातून किंवा आपण जे पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही ठराव करतो, पानंद रस्त्याचे असतील किंवा पंतप्रधान सडक योजनेचे असतील, एक जिल्हा परिषद सदस्य किंवा म्हणून मी आपण एका आमदारापेक्षाही जास्त काम करू शकतो याचा मला आत्मविश्वास आहे. मागच्या 5 वर्षामध्ये जे काम केलं आपण, जे पंतप्रधान सडक योजनेतून मी वारुंजी गणामध्ये 3 रस्ते, वारुंजी बिरोबा मंदिर रोड, मुंडे गोटे विजयनगर रस्ता, तसेच वनवास मागच्या हे 3-3 कोटीचे 3 रस्ते ह्या पाठपुराव्यामुळे झालेले आहेत. आणि प्रत्येक गावामध्ये 24/7 राष्ट्रीय पेयजल योजना पाचही गावामध्ये आपण करण्यामध्ये आपण यशस्वी ठरलेला आहे. आणि वारुंजी गावामध्ये आपण जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून तरुणांना व्यवसायासाठी कर्ज देणे, आपण 3000 बचत गटांचं जाळं, 3000 महिलांचं बचत गटाचं जाळं तयार केलेलं आहे आणि आपण आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून 3000 महिलांना कर्ज दिले आहे. तसेच राष्ट्रीयकृत बँकेतून सुद्धा आपण बचत गटांना कर्ज देण्याचं काम केलेलं आहे. अंगणवाड्यांचं बळकटीकरण केलेलं आहे. प्रत्येक गावातल्या अंगणवाड्या बाबांच्या माध्यमातून आपण पूर्ण केलेल्या आहेत. ठराविक 1-2 अंगणवाड्या राहिल्या असतील. तसेच पंतप्रधान आवास योजनेतून रमाई घरकुल असेल, शबरी घरकुल असेल, दलित वस्त्यामध्ये गटर, समाज मंदिर, पेवर ब्लॉकचे काम असतील, अनेक क्षेत्र शासनाच्या माध्यमातून साखळ पुलाचे काम असतील, पशुवैद्यकीय दवाखान्याच्या बाबतीत लसीकरणाचे काम असतील आणि विशेष म्हणजे धोंडेवाडीला पण दवाखान्यासाठी बाबांनी 50 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे कोरोना काळामध्ये, कोरोना काळाचं संकट असताना जीवाची पर्वा न करता आपण प्रत्येक गावामध्ये जवळजवळ 8-10 गावामध्ये आपण स्वतःच्या ऑक्सिजनच्या मशीन प्रत्येक ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत आणि रेमडेसिवीर असतील. आणि आपण कृष्णा हॉस्पिटलपेक्षा पण कृष्णा हॉस्पिटलमध्ये फक्त पक्षाच्या माणसाला बेड मिळत होता, परंतु आपण व्हॉट्सअपवर असं जाहीर केलं होतं की बेडसाठी कॉन्टॅक्ट करा. बाबांनी कराड हॉस्पिटल, बहुउद्देशीय हॉल असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून पार्ले बनवडीला कोविड सेंटर होतं, इस्लामपूरचं प्रकाश हॉस्पिटल असेल, कोडोली जातो.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की कृष्ण हॉस्पिटलमध्ये कोरोना काळामध्ये फक्त पक्षाच्या माणसाचा उपचार केला गेलेला आहे, हा थेट आरोप आहे का तुमचा?
थेट म्हणजे आम्हाला तसे अनुभव आलेले आहेत. आमचे भरपूर पेशंटचे मला रात्री मी 3-3 वाजेपर्यंत पेशंट ऍडमिट करायचे काम करायचो, परंतु त्यांना काही पेशंटला असं होतं की बाबा तिथं ऍडमिट व्हायचं म्हणले की त्यांच्या कार्यकर्त्याला थ्रू गेलं तरच ऍडमिशन मिळतं, म्हणून ते मी व्हॉट्सअपला बातमी टाकलेली. काही लोकांनी एखाद्या मलकापुरातल्या एक ग्रस्ताने तरी चेक केलं की खरंच आहे का हे, मला फोन केला की बाबा बेड तुमच्याकडे आहे का, म्हटलं आहे, उपलब्ध आहे का, कुठे पेशंट आहे. म्हणजे आपण कुठल्याही मतदारसंघ न बघता कुठल्याही कराड तालुक्यातील माणसासाठी बेड आपण उपलब्ध करून दिलेले आहेत.
तुम्ही उपलब्ध करून दिलं. एक मिनिट, मोहिते साहेब, तुम्ही आता म्हटलं की पक्षाच्या व्यक्तीला तिथं मिळतं, मग त्याला बाबा प्रतिनिधी होते, मोठ्या पदावरती होते, मग त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही. ह्या कोरोना काळातल्या वस्तुस्थितीत तुम्ही भांडवल करताय राजकीय.
मग बाबाने त्यावेळेला की अशा प्रकारचं होते की बाबा आपल्या इतर लोकांना तिथं बेड दिला जात नाही, म्हणून बाबांनी बहुउद्देशीय हॉल, कराड हॉस्पिटल, बऱ्याच प्रकारचे दक्षिणचे म्हणून त्यांनी सोय केली ना.
नाही नाही नाही, लोकप्रतिनिधी होते दक्षिणचे, लोकप्रतिनिधी होते, तर त्यांनी त्या संबंधित हॉस्पिटलशी का चर्चा केली नाही?
कोरोनाचा मुद्दा आहे, त्याला माणसं मरत होती, तुम्ही आता निवडणुकीमध्ये काढत आहात, तर त्यावेळेला का तुम्ही असं बोलला नाही? त्यावेळेला का काँग्रेसचं कोणी बाहेर आलं?
नाही नाही, त्यावेळेला कॉन्टॅक्ट आम्ही बेडसाठी नाही नाही, आम्ही बेडसाठी कॉन्टॅक्ट केला होता, परंतु तिथं हॉस्पिटलमध्ये बेडसाठी त्या विभागात, चौकशी विभागात संबंधित चौकशी बेडसाठी चौकशी करत होतो, परंतु बेड उपलब्ध नाही असं उत्तर येत होतं समोरून.
नाही, कुठल्या कुठल्या विषयाचा मुद्दा तुम्ही पुढे नेताय, लक्षात येताय का? कोणाशी केला होता? मग ते पक्षाच्याच कार्यकर्त्याला दिलं जातं असं कसं ठामपणे तुम्ही?
आम्हाला लोकांच्याकडून असं कळलं की आपल्याला तिथं बेड मिळत नाही, फक्त तिथं कुठल्या तरी एक पक्षाच्या कार्यकर्त्याला घेऊन गेलं तरच बेड मिळतो.
कुठल्या पक्षाच्या?
जे कोण त्या जे
स्पष्टच घ्या ना, आरोप करताय तर थेट करा की कुठल्या पक्षाचे नाही समजलं कशा तुमच्या तोंडातून येऊ दे ना.
समजले ना सगळ्यांना आता काय म्हणायचं? समजले सगळ्यांना समजलं.
तुम्ही कोरोनाचं भांडवल करता का?
समजलं की आता काय म्हणायचं आहे ते समजले ना आता काय?
कोरोनाचं भांडवल करता का निवडणुकीमध्ये? थेट घ्या ना आरोप कुठल्या पक्षाचे.
समजले आता समजणार काय आता तुमच्या लक्षात आलं?
नाही, आता सांगितलंच की ज्या पक्ष जे
अहो, पण तुम्ही आरोप करता कुठल्या पक्षाचे कार्यकर्त्याला?
भाजपचे.
हा तुमचा थेट आरोप आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणीही तिथं हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेत नव्हते.
हा, माझा थेट आरोप आहे. आम्हाला लोकांच्याकडून असं समजलं, परत एकदा ऐका, की तिथं भाजपच्या कार्यकर्त्याला घेऊन गेल्याशिवाय तिथं बेड मिळत नाही, म्हणून लोकांनी आमच्यावर कॉन्टॅक्ट केला. आम्ही म्हणून म्हणतोय की आम्हाला लोकांच्याकडून समजलं.
विधानसभेला.
The news line, अचूक वेधक.